तो यावेळेस मिस्त्रींनी या संदर्भातली माहिती दिलेली आहे. भारत पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधीवर एकमत झाल्याचं त्यांनी म्हटलं आहे. संध्याकाळी पाच वाजेपासून दोन्ही देशांच्या सीमांवर जे वारंवार शस्त्रसंधीचं उल्लंघन करत सीजफायर होत होतं, गोळीबार होत होता, तो आता थांबणार आहे. तसंच दोन्ही देशांमधून यावेळेस जे हल्ले करण्यात येत होते, पाकिस्तानकडून जे भारतावर हल्ले झाले होते आणि प्रत्युत्तरादाखल भारतानं जे जे हल्ले केले होते ते सगळे आजपासून थांबणार आहेत. त्यामुळे अर्थातच दोन्ही देशांसाठी हा एक महत्त्वाचा आणि मोठा निर्णय. भारतानं पाकचे सगळे हल्ले परतवून लावले होते आणि त्यामुळे युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली होती, तणाव होता दोन्ही देशांमध्ये आणि आता मात्र शस्त्रसंधी झालेली आहे. पाकिस्ताननं घाबरून शस्त्रसंधीसाठी विनंती केली होती, कारण पाकनं जे जे हल्ले केले त्या प्रत्येक हल्ल्याला भारतानं निकामी केलं होतं. आणि त्यानंतर आपण बघतोय तिन्ही दल जे आहेत ते आता लष्करी ताकद जी आहे ती त्यांनी इथे वापरली होती आणि भारताकडून जी लष्करी तिन्ही दलांना लष्करी ताकद वापरून पाकिस्तानला अक्षरशः गुडघ्यावर आणलं होतं आणि आता शस्त्रसंधी झालेली आहे. संध्याकाळी पाच वाजेपासून शस्त्रसंधी लागू करण्यात आलेली आहे. दोन्ही देश आता एकमेकांच्या विरोधात क्षेपणास्त्र गोळीबार करणार नाहीत असं आता स्पष्ट झालेलं आहे. बारा मे रोजी दोन्ही डीजीएमओंची पुन्हा चर्चा होणार आहे आणि त्यामध्ये नेमका काय निर्णय घेतला जातो हे पाहण्यात येणार आहे. हवाई दल तसंच लष्कर आणि लष्कराकडून आता मात्र कुठलीच कारवाई होणार नाही. तिन्ही दलाकडून युद्धविराम आता भारत पाकच्या तिन्ही दलांकडून हा युद्धविराम मिळालेला आहे. हवाई दल, नौदल आणि भूदलाकडून युद्धविराम मिळालेला आहे. यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय, तिन्ही दल लष्करी कारवाई जी आहे ती थांबवणार आहे. एकीकडे तिन्ही दलानं आपण बघतोय की पाकिस्तानवर आक्रमण केलं होतं आणि पाकिस्तानमधील लष्करी तळं, पाकिस्तानमधील माफ करा दहशतवाद्यांची जी तळं आहेत ती सगळी तळं उद्ध्वस्त केली होती आणि दहशतवादाचा पाकिस्तानमध्ये घुसून बिमोड केल्यानंतर पाक अक्षरशः गुडघ्यावर आलेला आहे. आधीच पाकिस्तानमधली अंतर्गत स्थिती जी आहे ती भयानक असल्याचं दिसतंय. आर्थिक स्थिती तर पूर्णपणे ढासळलेली आहे, कर्जाचा डोंगर पाकिस्तानवर उभा आहे आणि त्यात बलाढ्य भारतासमोर लढण्याची पाकिस्तानची खुमखुमी पाकिस्तानला चांगलीच नडल्याचं दिसलेलं आहे. आणि पाकिस्ताननं आता शस्त्रसंधी करण्यासाठी म्हणून थेट अमेरिकेचे दरवाजे ठोठावले आणि त्यानंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी या दोन्ही देशांमध्ये मध्यस्थी केलेली आहे आणि अखेर पाकिस्तान आणि भारतामध्ये शस्त्रसंधी झालेली आहे.